माढा लोकसभा मतदारसंघात रोज नवनवीन ट्विस्ट समोर येत असून आता देवेंद्र फडणवीस हे शरद पवारांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत. शरद पवार यांचे निष्ठावंत आणि निकटवर्तीय अभिजीत पाटील हे जवळपास भाजपमध्ये जाणार हे स्पष्ट झाले आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आज माढा दौऱ्यातील पंढरपूर येथील नजदीक असलेल्या करकंब या ठिकाणी सभेत बोलताना अभिजीत पाटील यांना नाईलाजानं जावं लागतं असे संकेतच त्यांनी दिले आहे. तसेच सांगोला, अकलूज आणि वाकव या तीन सभेचा धडाका करून देवेंद्र फडणवीस रात्री सोलापूर येथे मुक्कामी असणार आहेत. या ठिकाणी अभिजीत पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजते. अभिजीत पाटील भाजपसोबत गेले तर शरद पवार यांच्यासोबत माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूर लोकसभेचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना मोठा फटका बसू शकतो असे देखील बोललं जात आहे.